कष्ट आठवल्यावर मिळालेल्या सुखाची गोडी अधिक वाढते. डोळ्यांना न दिसणारा व्हायरस तुम्हाला मारू शकतो यावर तुमचा विश्वास असेल तर मग डोळ्यांना न दिसणारा भगवंत तुम्हाला वाचवू शकतो यावर सुद्धा विश्वास ठेवायला काय हरकत आहे. असेच नवनवीन सुविचार ऐकण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. वयाचे काहीच देणे घेणे नसते, जिथे विचार जुळतात तिथेच खरी मैत्री होते. प्रत्येक दिवस चांगला असेलच असं नाही, पण प्रत्येक दिवसात काहीतरी चांगलं असतंच. देवाची मूर्ती विकत घेताना रुपयांचा भाव करतात आणि तीच मूर्ती घरात आली की देवाकडे कोटी मागतात. खरंच अंधार असतो मनात आणि देव दिवा लावतात देवळात. प्रत्येक दिवस चांगला असेलच असं नाही, पण प्रत्येक दिवसात काहीतरी चांगलं असतंच. प्रयत्न आणि यश यामध्ये केवळ एका सेकंदाचे अंतर असतं, फक्त त्यासाठी आधी हजारो तासांचे प्रामाणिकपणे बलिदान द्यायला हवे. तू पुरुषार्थ सिद्ध करण्याच्या मागे धावू नकोस, तुझं स्त्रीत्व आजही सर्वश्रेष्ठ आहे. भविष्यात सुखी होण्याच्या धावपळीत जो आयुष्यभर दुखी राहतो त्यालाच माणूस असे म्हणतात. आयुष्यात आपण घेतलेला निर्णय कधीच चुकीचा नसतो, फक्त तो बरोबर आहे हे सिद्ध करण्याची जिद्द स्वतःमध्ये असायला हवी. शब्द म्हणजे अंध कौरव, ओठात एक पोटात भलतंच. मौनाचं रामायण सहन करता येतं सीता होऊन, पण शब्दाचं महाभारत सोसायला पाठीशी कृष्णच हवा. संपत्तीवर वारसा हक्काने पण मिळू शकते, पण आपली ओळख आपण स्वतःच बनवावी लागते. जेव्हा आपल्याला समजून घेणारी माणसंच आपल्याला चुकीचं समजायला लागतात तेव्हा खूप त्रास होतो, पण तो त्रास व्यक्त करण्यासाठी आपल्याकडे शब्द नसतात, उरले उरते ती फक्त भया भयानक शांतता. दुःख सहन करणारा माणूस एक ना एक दिवस सुखी होतो, पण दुःख देणारा माणूस कधीही सुखी होऊ शकत नाही. अफाट, अद्भुत आणि आनंददायी विश्व व्यक्तीसोबत स्वतःला जोडून घेणे आणि स्वतःच्या मन शरीराचा कणकण प्रफुल्लित करून घेण्याची कृती म्हणजे ध्यान होय. काही ठिकाणी घेतलेला कमीपणा हा योग्य ठिकाणी मोठेपणा गाजवणार असतो.